तोफ शासनस्तरी सळो की पळो करून सोडणारे एक व्यक्तिमत्व म्हणजे आमचे लीलाधर दादा सोनवणे आहेत. ते शिक्षक नेते तर आहेतच, पण एका सहीनी, ज्यांच्या एका सहीनी आम्हाला 25 लाख मिळतं, ते लक्ष्मीपुत्र सुद्धा आहेत. लक्ष्मी दादा, सॉरी, लीलाधर दादा आणि त्यांची लीला आम्हा शिक्षकांवर सदैव चांगल्या चांगल्या आणि चांगल्या कार्यासाठीच असते. मी आदरणीय लीलाधर दादांना विनंती करतोय की दादा, आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
आदरणीय व्यासपीठावर उपस्थित आजच्या या सेवापूर्ती सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय अजय भाऊ पारधी, प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले विनायकजी इंगळे सर, ज्यांचं सदैव मला मार्गदर्शन लाभत असतं, आपल्या या हिंगणा पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी धनाल कोतवाल सर, शिक्षण विस्तार अधिकारी पचारे सर, केंद्र प्रमुख आदरणीय भूपेजी चव्हाण सर, सत्कार मूर्ती छाया शेंडे मॅडम व त्यांना साथ देणारे गोपाळजी शेंडे सर. कुटुंबाच्या परिभाषेमध्ये बसणारं एक कुटुंब म्हणजे शेंडे परिवार. सत्काराचे कार्यक्रम, निरोप समारंभाचे कार्यक्रम आम्ही रेग्युलरली आमच्या शिक्षकी पेशामध्ये शेवटच्या तारखेला शाळेमध्ये घेत असतो. शिक्षकांचा निरोप समारंभ होणं म्हणजे एक आनंदाचा सोहळा आणि या आनंदाच्या सोहळ्यामध्ये एक कुटुंब सहभागी होणं आणि कुटुंबाने घरी एक चांगला कार्यक्रम अरेंज करणं एक चांगलं उदाहरण आहे. लहानाचं मोठं होणं, लग्न होणं, कुटुंबामधली पिल्लं मुलं यांना मोठं करणं आणि या कुटुंबामध्ये राहून सर्वांचं जेवण तयार करणं, घरची कामं करणं आणि धावत पळत शाळेत 10 वाजेपर्यंत पोहोचणं आणि पुन्हा 5 वाजता घराची चाहूल लागणं, अशा या धावपळीमध्ये या स्त्रिया काम करतात, प्रशासनामध्ये सेवा देतात. हे खरोखरच आमच्या पुरुषांसारख्या लोकांसाठी एक चांगली भावना घेऊन स्त्रियांचा सन्मान सत्कार करण्याची बाब आहे. इथं बसलेले जेवढे स्त्री पुरुष आहेत, एका स्त्रीच्या कर्तृत्वानं पुरुष समोर जातो. तसंच या कुटुंबामध्ये गोपाळरावजी शेंडे यांनी छायाताई शेंडे यांना जे सहकार्य केलं, शिक्षणाच्या बाबतीत जी मदत केली, मुलं घडवली आणि मुलं घडवल्यानंतर एक कुटुंब घडवल्यानंतर आजचा हा दिवस त्यांना त्यांचा सेवापूर्तीचा सोहळा दिसतो. आम्ही 2018ला माझ्या घरी भरपूर शिक्षकांचे फॉर्म्स भरले. ती घटना आठवली म्हणून सांगतोय. त्यामध्ये मॅडमचा फॉर्म सुद्धा भरला, मी माझ्या पत्नीचा पण फॉर्म भरला, इतर शिक्षकांचे पण फॉर्म भरले. गोष्ट अशी झाली की ज्या इतर लोकांचे फॉर्म भरले ते सर्व हिंगण्यामध्येच फसले, म्हणजे त्यांच्या बदले हिंगण्यातल्या हिंगण्यातच झाल्या. आणि शेंडे मॅडम आणि सोनालीची बदली रामटेकमध्ये झाली. मला आश्चर्य वाटलं, देवा मी सर्वांचेच फॉर्म भरले, <laughs> म्हणजे घरचं झालं, शेंडे मॅडम झाल्या, म्हणजे रामटेकला कशा काय केला. तर त्याही वेळेस मॅडमनी एवढ्या हिमतीनं रामटेकमध्ये काम केलं. खरोखर घरापासून 100 किलोमीटर दूर ड्युटी करणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. त्या व्हॅनमध्येच, त्या ट्रॅक्समध्येच यांचे 1.5-1.75 तास फक्त ट्रॅव्हलिंगमध्ये जायचा आणि ट्रॅव्हलिंग करून घरी यायच्या, हे सत्य आहे. मगाशी सर रामगिरीवर सर बोलून गेले की थकवा नाही, जबाबदारी आहे, पार पाडायची आहे, समाजाची सेवा करायची आहे, मुलांची सेवा करायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी सेवा केलेली आहे. मी अभिनंदन करतो मॅडम आपलं की गोपाळराव सारखे सर आपल्या साथीला आहेत. त्यांनी कुटुंबामध्ये एकदा मला त्यांनी घरी बोलावलं, सर्व सांगितलं. सांगताना त्यांनी सांगितलं की सोनवाणे सर म्हणे मी खरोखरच खूप मेहनत घेतली आणि ते दिसतंय, त्यांनी हे दिसतंय. मी तुम्हाला अगोदरही म्हटलं की अशा प्रकारचे कार्यक्रम खूप कमी लोकांचे अरेंज होत असतात, खूप कमी. आणि असे कार्यक्रम अरेंज होणं खूप चांगली बाब आहे, इतर लोकांना प्रेरणा देणारे आहेत. जेव्हा या पत्रिकेमध्ये नाव टाकताना मला सरांनी फोन केला होता, म्हणे सर तुमचं नाव टाकतो. म्हटलं सर मला प्लीज वेळ राहत नाही, माझा टाइम कसं मी ऍडजस्ट करणार? नाही सर म्हणे तुम्हाला जसं जमेल तसं करा. आणि आताही मी ते दिलगिरी व्यक्त करतो की मी खूप लेट पोहोचलो होतो, माझ्यानंतर ते कार्यक्रम सुरू झाला होता.
वाट पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आपलं कुटुंब एक आनंददायी कुटुंब आहे. इथचे जे प्रसंग बघतो आहे ते खरोखरच आनंददायी आहे. इतर लोकांसाठी एक चांगले उद्बोधक आहेत. अशाच प्रकारचे कार्यक्रम घडत राहो आणि शेंडे परिवाराला असाच आनंद लाभत राहो. आपले जावई, दोन्ही मुली, मुलगा, एक सुखी सदैव कुटुंब राहो. तुम्हाला सर्व आरोग्य लाभो एवढं बोलतो आणि माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
या परिसराचे माजी नगरसेवक आणि माझे विद्यार्थी, जे शिक्षकाला अभिमान वाटतो आपला विद्यार्थी जर चांगला असेल तर असे माझे विद्यार्थी डॉक्टर अजय पारधी, या कार्यक्रमाला उपस्थित केंद्रप्रमुख सन्माननीय लीलाधरजी सोनवणे, राजकुमारजी पचारे सर, भूपेशजी चव्हाण, धनाल कोटवार सर आणि ज्यांचा सत्कार आहे त्या सत्कारमूर्ती छायाताई शेंडे यांना मी बऱ्याच वर्षापासून ओळखतो, कारण यांचे जे मुलं आहेत, मुलगा आणि मुलगी, हे आमच्या नेहरू विद्यालयामध्ये शिकले. दोन्ही मुलं माझ्या हाताखाली शिकले, तेव्हापासून त्यांचा परिचय आहे. आणि आपण सर्व शिक्षक असताना आपले 10-10, 12-12 दिवसाचे प्रशिक्षण वगैरे व्हायचे, तेव्हा आपण सर्व सोबत काम करायचो 10-10 दिवस, 12-12 दिवस त्या प्रशिक्षणामध्ये, त्याच्यामुळे सर्वांचा परिचय आहेच. आता नोकरी म्हटलं की हे सर्व आलंच, जसं जन्म म्हटलं की मृत्यू आलं, तेव्हा नोकरी म्हटलं की रिटायरमेंट आलंच. एक ना दिवस आपल्याला रिटायर्ड व्हायचंच आहे. परंतु ही जी शिक्षकी पेशाची नोकरी आहे ही खरोखरच अतिशय चांगली नोकरी आहे की मिळत नसेल भीक तर मास्तर की शीख असं त्यावेळेस म्हणायचे, परंतु आज त्याच शिक्षकाच्या नोकरीला किती महत्त्व आलेलं आहे याची तुम्हा आम्हा सर्वांना कल्पना आहे. अतिशय महत्त्वाची आहे की एखाद्या इंजिनियरच्या हातानं चूक झाली असेल तर एखादी इमारत कोसळू शकते, एखाद्या इंजिनियरच्या हातानं चूक झाली असेल तर एका इमारत कोसळू शकते, एखाद्या डॉक्टरच्या हातानं चूक झाली असेल तर एखादा पेशंट दगावू शकतो, पण एखाद्या शिक्षकाच्या हातून जर चूक झाली तर अख्खी पिढीच्या पिढी बर्बाद होऊ शकते. आणि म्हणून इतकी एक जबाबदारी आणि इतकी एक महत्त्वाचं म्हणजे देशाचे पिल्लर, म्हणजे देशाचे पिल्लर ऑफ the nation घडविण्याची जबाबदारी हे तुम्हा आम्हा सर्व शिक्षकांची आहे आणि ते आपण सर्व चांगल्या प्रकारे निभावतो आहे. इथे आमचे जे चरपे सर बसले आहेत, अतिशय म्हणजे चांगलं व्यक्तिमत्व, संचालन करताना कुठेही त्यांना नेहमी बोलावतात आणि सर्व ओळखीचे चेहरे इथे आले आहेत. सर, मी सन्माननीय शेंडे मॅडम यांना शुभेच्छा देतो, त्यांना आरोग्यदायी उदंड आयुष्य लाभो. खूप काही बोलायचं आहे पण उरलेले पाहुणे आहेत आणि वेळ फार झालेला आहे, त्यामुळे इथेच थांबतो. धन्यवाद.
छायाताई यांचा सेवानिवृत्तीचा सेवापूर्तीचा सोहळा ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानिमित्त उपस्थित ज्यांनी मला घडवलं, माझे गुरु इंगळे सर, माझे मित्र शिक्षक नेते सोनवाने सर, या ठिकाणी उपस्थित विस्तार अधिकारी धनाल कोटवार सर, विस्तार अधिकारी पचारे सर, केंद्रप्रमुख चव्हाण सर आणि उपस्थित सर्व शिक्षकवृंद, नातेवाईक आणि हितचिंतक. खरोखरच हा जो कार्यक्रम आहे हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम कमी आणि आपल्यासाठी आपल्या आईनी, आपल्या पत्नींनी, आपल्या ताईंनी जे आपल्यासाठी केलं तिचं welcome करण्याचं ह्या ठिकाणी तुम्ही जे नियोजन केलं आहे ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. प्रत्येक गोष्टी जसं आम्ही इथं निरीक्षण करत असतो, केक पासून घरावर असलेली लाइटिंग असू द्या, ह्या कार्यक्रम सर मी तुम्हाला सांगतो की आमचे शेंडे सरांचं नियोजन जवळपास 3 महिन्यापासून ह्या कार्यक्रमात सुरू आहे. तो उत्साह त्यांचा, कुठेही भेटले डॉक्टर साहेब आपल्याला तो कार्यक्रम तुम्ही ते तारीख लक्षात ठेवा, त्या तारखेला थांबायचा आहे. ह्या तारखेसाठी मी माझं बाहेर गेलो होतो केरळला, आता नुकताच गेलो, एक दिवस अगोदर यावं लागलं फक्त ताई तुमच्यासाठी किंवा तुमच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थिती द्यावी. 2015ला ताई इथे राहायला आलात, सर इथे राहायला आले, नुकताच मी नगरसेवक झालो होतो. ताईंची आणि माझी भेट जेव्हा व्हायची तेव्हा ताई सकाळी मॉर्निंग वॉकला भेटायच्या आणि अजय सरांनी सांगितलं, सर्व मित्रांनी सांगितलं, सहकाऱ्यांनी सांगितलं की ताई जेव्हाही भेटायच्या नुसत्या एका सकाळी दिसल्या एकदम प्रसन्न त्यांची स्माईल असायची, कधीच कोणती कंप्लेंट नसायची. इथे येताना इतके चिखलातून ते यायचे, लाईट नसायची, हवातून आली तर लाईट जायची, पण ताईंची कधीच कंप्लेंट नसायची. मग संध्याकाळी 5-6 वाजता मी असंच फेरफटका करायला इकडे यायचो, तेव्हाही ताई मला भेटायच्या. सकाळी दिसल्याने प्रसन्न मुद्रा आणि सायंकाळी त्या चेहऱ्यात एकंदर साम्य असायचं. त्यांना असणारा त्रास हा दुसऱ्यांना न सांगणं हे ताईंचं एक चांगलं काम आहे. छायाताईंबद्दल जसं सर आहेत, सरांचा स्वभाव हा थोडा आक्रमक, ताईंचा स्वभाव तेवढा शांत. ताईंकडे म्हणजे बघितला, त्यांचा जीवनाचा जो हे बघितला, ताईंनी कधीच सांगितलं नाही त्यांनी एवढा खडतर प्रवास केला, इतका त्रास दिला. सरांनी नेहमीच मला त्यांच्याबद्दल सर्व सांगितलं की ताई अशा अवस्थेत शिकल्या, 15 दिवसाची ती होती तेव्हा जॉईनिंग केलं. आपल्या पत्नीविषयी असलेला अभिमान जो एका पतीच्या चेहऱ्यावर असतो तो आजच्या कार्यक्रमातून ह्या ठिकाणी दिसतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवल्या पाहिजे. एका म्हणजे यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, ह्या ठिकाणी एका यशस्वी स्त्रीच्या मागे खरोखरच एका चांगल्या पुरुषाचा पतीचा हात आहे.
या ठिकाणी ताई, तुम्ही खरोखर नशीबवान आहे की ह्या कार्यक्रमाचं नियोजन सरांनी कमी, तुमच्या जावाईंनी जास्त केलं. असे जावाई भेटणं आणि निशांतजी मेंढे सर हे RBI मध्ये कार्यरत आहे. अतिशय अभिमानाची गोष्ट. दोघेही जण आपले मुंबईला कार्यरत आहेत. एक ICICI बँकमध्ये आहे. आकांक्षा एक चांगली मुलगी आहे. यांचा परिवार खरोखरच खूप गोड आहे. एक पारिवारिक सामर्थ्य तुमचं जेवढं बळकट असते तेवढं तुमचं भविष्यकाळ खूपच चांगलं आहे. आणि तुमचा भविष्यकाळ ताई खूपच चांगला आहे, सांगायची गरज नाही, कारण इथून दिसतेच आहे. तुमचा भूतकाळ खडतर असला तरी भविष्यकाळ हा खूपच उज्ज्वल जावो. आता फक्त घ्यायचं आहे तुम्हाला रिटायरमेंट, फक्त तुमची कार्यमुक्तता फक्त ही टीचरशिप पासून आहे. याच्यानंतर भरपूरसं काम आहे. आमची इच्छा आहे तुम्हाला आमच्या प्रवासात राजकारणात घ्यावं, तुम्ही तयारी करा. आम्ही तुमच्या मागे तुम्हाला ठेवणारच आहे, कुठे सोडणार नाही. आणि निरंतर मी माझे मित्र सोनवानी सरांना एक विनंती करेल की खरोखर शिक्षक निवृत्त होत नसतो. निवृत्त शिक्षकांचा समाजाला फायदा व्हायला पाहिजे. तर ज्या ज्या म्हणजे असे कुठे कम्युनिटी सेंटर्स काही तुम्ही त्याबद्दल दिलं पाहिजे की निवृत्त शिक्षकांचा समाजाला हा फायदा झालाच पाहिजे. तो होईल आणि आता तसेच तुम्ही कामही कराल, यात काही शंका नाही. आणि समोरचं जीवन एकदम तुमचं निरोगी जावो, कारण आता याच्यानंतर हेल्थ is wealth आहे. आपल्या तब्येतीकडे व्यवस्थित लक्ष देऊन आपल्या परिवारातला मस्त आनंद लुटायचा. आपल्याकडे जे जे होतं नव्हतं ते सर्व आता आहे. आता आपल्याला फक्त आपल्या समाजाला, निसर्गाला जे देणं आहे ते देत राहायचं. एक जसं तुमचा स्वभाव आहे तसा स्वभाव तुम्ही ठेवा. जे तुमचं पारिवारिक एक युनिटी आहे ती अशीच अशी राहावी, अशी मी तुमच्या देवाचरणी प्रार्थना करतो आणि आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.